नमस्कार प्रेक्षक हो, C-News Pune Vritta Darshan आपलं स्वागत. देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी राजीनामा दिला, तोही तडकाफडकी आणि कोणाशीही चर्चा न करता. त्यांनी तडक राष्ट्रपती भवन गाठलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना त्यांनी त्यांचा मानस कळवला आणि तातडीनं खिशातील राजीनामा पत्र त्यांच्याकडे दाखल केलं. हे का घडलं याविषयी तर्कवितर्क केले जातात, पण त्यांनी कारण देताना आरोग्य या समस्या त्यांच्याकडे जास्त आहेत आणि ते न्याय देऊ शकणार नाहीत उपराष्ट्रपती पदाला, म्हणून त्यांनी राजीनामा दिला. पण अशा त्यांच्या आरोग्याच्या काही विशेष तक्रारी गेल्या काही दिवसांमधून सुद्धा आपल्याला कुठेही ऐकायला, पाहायला, वाचायला मिळालेल्या नाही. त्यांच्या वयोमानाप्रमाणे त्यांना काही किरकोळ तक्रारी असू शकतील, पण राजीनामा देण्या इतक्या होत्या का, असा प्रश्न त्यांचे निकटवर्गीय खाजगीमध्ये बोलताना सांगतात. नेमकं काय घडलं तर जे न्यायमूर्ती वर्मा होते त्यांच्याकडे जी रोख रक्कम सापडली त्याबाबतचा एक प्रस्ताव हा त्यांच्याकडे देण्यात आला आणि त्याच्यावरती तो विरोधी पक्षाच्या नेत्यांनी दिला होता. ते सरकार पक्षाला कळवणं ही त्यांची जबाबदारी होती आणि त्यांनी ती केली नाही असा खाजगीमध्ये सांगण्यात येतं. आणि ते जर दिलं असतं तर त्यावरती त्यांच्याही सह्या घेतल्या असत्या आणि मग तो आयोग चालवला असता, पण तसं घडलं नाही. या एका गोष्टीमुळे त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं असंही सांगितलं जातं. पण सर्वात महत्त्वाचं ते मुळात समाजवादी विचारधारेचं व्यक्तिमत्व. एस एम जोशी, नानासाहेब गोरे, त्याचप्रमाणे लोहिया यांना त्यांनी त्यांच्या जीवनाच्या सुरुवातीमध्ये जवळून पाहिलेलं आहे. जयपूर आणि अजमेर येथून त्यांनी राजकीय कारकीर्द केली आणि ते मंत्री देखील झाले. पण त्यांचा मूळ विचार हा काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नव्हे, पण एकंदरीतच त्यांच्या मनामध्ये हे द्वंद्व नक्कीच असणार आणि म्हणूनच त्यांनी राजीनामा दिला का असा प्रश्न उपस्थित होतो. पण देशामध्ये हे असं कुठपर्यंत चालणार, नागरिकांना खरं कारण काय ते कळलं पाहिजे अशी नागरिकांची सामान्य इच्छा. पाहत रहा C-News Pune Vritta Darshan.